कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर नगर परिषद हद्दीतील नहरवाडी जाधववस्तीचा संपर्क कमंडलू नदीच्या पुरामुळे वारंवार तुटतोय. धुवाधार पावसाने कमंडलू नदीला पूर आल्यानंतर नहरवाडी येथील जाधववस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील लहान पूल पाण्याखाली जातोय. पावसाळ्यात अशी विदारक परिस्थिती सातत्याने निर्माण होत आहे. नहरवाडी जाधववस्तीचा पूर परिस्थितीने वारंवार संपर्क तुटल्याने ग्रामस्थांना अनेक गैरसोयींचा सामना करावा लागतोय. पेट्रोलिंगसाठी गेल्यानंतर रहिमतपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे यांच्यासमोर जाधव वस्तीमधील ग्रामस्थांनी पूर परिस्थितीमुळे निर्माण होणाऱ्या अडचणींचा पाढा वाचला. पुलाचा प्रश्न सोडवण्यासाठी निश्चित प्रयत्न करणार असल्याचा शब्द कांडगे यांनी दिला आहे. पाहुयात ग्रामस्थांच्याकडूनच नेमक्या काय काय समस्या निर्माण होत आहेत.
रहिमतपूर नगर परिषदेमध्ये आमचं गाव येतं. रहिमतपूरपासून सुमारे 7 किलोमीटर अंतरावर असलेलं हे आमचं गाव आहे आणि या गावापासून 1 किलोमीटरच्या अंतरावर आमची पलीकडची जी जाधव वस्ती, कदम वस्ती, तोडकर वस्ती असा एक 3 वेगवेगळ्या भावक्यांचा म्हणजे त्या ठिकाणी वस्ती आहे आणि त्यांची लोकसंख्या सर्वसाधारण 600 ते 700 लोकसंख्या असलेली लोकवस्ती आहे. सुमारे 30 ते 40 मुलं या इथून रहिमतपूरला शिक्षणासाठी जात असतात. त्यामध्ये ज्यावेळेस पाऊस भरपूर होतो वर, त्यावेळेला या कमंडलू नदीला खूप मोठ्या प्रमाणात पाणी येतं आणि हा जो फरशी पूल आहे हा खूप जुना आहे. त्या पुलाची उंची फार कमी आहे आणि त्या पुलावरून कमीत कमी 6 ते 7 फूट उंचीचं पाणी वाहतं, कारण ते पाणी जास्त असल्यामुळं त्या नळीमध्ये पाणी बसत नाही आणि मुलांना जाण्या येण्यासाठी खूप असा त्रास होतो. कदाचित जीवितहानी होण्याचा सुद्धा धोका असतो. आम्ही प्रत्यक्ष हा अनुभव घेतलेला आहे. पावसाळ्यामध्ये समजा जर लग्नकार्य असलं तर फरशीवरनं पाणी जात असेल तर जाण्या येण्यासाठी खूप अडचण येत असते. शिवाय आमच्या या तिन्ही भावक्यामध्ये वयोवृद्ध जे माणसं आहेत त्यांना दवाखान्यात नेण्यासाठी खूप अडचण येत असते. बरं, हे एक अशी गोष्ट अत्यावश्यक गोष्ट आहे की त्यासाठी प्रथम उपचार होणं खूप गरजेचं आहे, परंतु या परिस्थितीत आम्हाला नेण्यासाठी खूप अडचण येत असते. त्यावेळी आम्ही जिल्हा रुग्णालय आपले रहिमतपूरचं जे आहे प्राथमिक आरोग्य केंद्र त्यांनाही वेळोवेळी या बाबतीत म्हणजे मागणी केली होती की आम्हाला कुठल्या तरी माध्यमातून या ठिकाणी नहरवाडीत प्राथमिक आरोग्य सेवेची उपलब्धता व्हावी, जेणेकरून आम्हाला त्रास होणार नाही. आणि या ठिकाणी ज्या वेळेला आम्हाला इथून नहरवाडीत जाणं येणं जाणं करता येत नाही या पाण्यामुळे, तर अशा अनेक प्रकारच्या समस्या आहेत की ज्या पावसाळ्यामध्ये 5-6 महिने आम्हाला खूप भेडसावत असतात. संबंधित या बाबतीत आम्ही जे माजी आमदार आहेत बाळासाहेब पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे यासाठी एक पूल व्हावा म्हणून, आणि तशा पद्धतीनं त्यांनी सहकार्य पण केलं होतं, परंतु काही जास्तीचा निधी या पुलासाठी लागतो, त्यामुळं ते काम होऊ शकलेलं नाही असं आम्हाला समजतंय. वारंवार आम्ही त्या गोष्टीची हे केलेली आहे, चौकशी केलेली आहे, परंतु काही उपयोग झालेला नाही. सध्या विद्यमान आमदार असलेले मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून हा पूल व्हावा यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. गावातील सर्वच लोक यासाठी प्रयत्नशील आहेत. सर्वसाधारण या पुलाचं बजेट जास्त आहे असं समजतं, तर त्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केलेला आहे. नगर परिषदेमध्ये ज्यांची सत्ता आहे त्यांच्याकडे पण आम्ही वेळोवेळी मागणी केलेली आहे, त्यांनी सहकार्य करावं, त्यांनी सहकार्याची बी भावना दाखवलेली आहे. परंतु खूप पैशाचं मोठं बजेट असल्यामुळे या पुलाचं काम चालू होत नाही असं आम्हाला सांगण्यात येतं, कारण तेवढी रहदारी नाही असं त्यांचं म्हणणं येतं. परंतु नहरवाडीचा कमीत कमी 65% क्षेत्रफळ हे या कमंडलू नदीच्या पलीकडे आहे आणि ऊस वाहतूक शिवाय 600 ते 700 लोकसंख्या असलेला हा भाग आहे. आमचं म्हणणं एकच आहे शासनाला की आम्हाला लवकरात लवकर या पुलाचं काम मंजूर होऊन ते पूर्ण व्हावं यासाठी आम्ही आशावादी आहोत. आणि या पुलाच्या संदर्भात रहिमतपूर पोलीस स्टेशनचे सचिन कांडगे साहेब या एक आले होते, त्यावेळेस त्यांनी या पुलाची व परिस्थिती बघितलेली आहे पाण्याची. त्यावेळेस त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की मी लवकरात लवकर यासाठी काहीतरी प्रयत्न करीन आणि शासन दरबारी तुमचा पूल मंजूर व्हावा, पुलाचे काम व्हावं यासाठी प्रयत्न करेन. विद्यमान आमदार आहेत मनोजदादा घोरपडे यांच्याकडे या गोष्टीची खूप मागणी केलेली आहे, जोरदार मागणी केलेली आहे. त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की मी यात लक्ष घालून लवकरात लवकर तुमचं काम करून देण्याचं आश्वासन आम्हाला त्यांनी दिलेलं आहे.
या पुलासाठी कित्येक वर्षापासून आम्ही प्रयत्न करतो, तरी पण आम्हाला या पुलाला आत्तापर्यंत कुठलंही मिळालं नाही. या पुलाचा पाया वगैरे बघून गेलेले आहेत, पण तोपासूनही अजून त्याचं काही उत्तर येत नाही. काही लोक सांगतात त्याचं बजेट जास्त आहे, त्याच्यात बसत नाही असं सांगतात. तरी आम्हाला इथं अति लोकांना काही लहान मुलं होऊन जायचं सुधीक पाण्याच्या प्रवाहामध्ये प्रयत्न पडतो आणि खूप पाणी येतं वड्याला. गेले कित्येक वर्षापासून आम्ही या पुलाची मागणी करतो, पण ते आत्तापर्यंत आमचं ती सक्सेस काय काम झालेलं नाही. आत्ता ह्या पुलाचं अति तातडीनं काम करावं ही आमची नम्रतेची कळकळीची विनंती. बाकी पलीकडं नाही म्हणलं तरी 1000-1500 माणसाचं कुटुंब आहेत, त्या कुटुंबांना जाण्यासाठी इतका त्रास होतो. बरं, हल्ली काय नवीन मुलं ऐकत नाहीत, पाण्यातनं गाडी घालतात, पोहायचा प्रश्न येतो. मग त्यामुळं खूप अत्यंत गरज आहे या पुलाची. आणि हा पूल कित्येक वर्षापासून चालला आहे. जुने आमदार होतो तोपासून चालला, नवीन आले आता नवीन आमदार म्हणलेत करतो, निलेश माने करतो म्हणले, जयकुमार गोरे सुद्धा एक भाव म्हणले आम्ही तुम्हाला, पण काम होण्याला आम्हाला महत्त्व आहे. आम्हाला बाकीच्या दुसरी काय अडचण नाही. या पुलाचं लवकरात लवकर काम मार्गी लावून आमची निर्वाळा करावा, अति तातडीनं करा.